नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज मी माझं सकाळचं रुटीन कसं असतं आणि जेवणाच्या डब्याचं किंवा नाश्त्याचं नियोजन कसं करायचं आज ते मी शेअर करणार आहे. तर मी रात्रीच सर्व किचन वगैरे साफ करून ठेवलेली होती. तर आता सकाळचं रुटीन म्हणजे सर्वात पहिले मी गॅसला हळदी कुंकू लावून नमस्कार करून नंतरच त्यावर स्वयंपाक करायला सुरुवात करते. सकाळच्या टिफिनला लागणारी जी भाजी आहे ती मी रात्रीच कापून ठेवते आणि याचं नियोजनसुद्धा आधीच करून ठेवते की उद्या आपल्याला काय भाजी करायची आहे किंवा नाश्ता करायचा आहे, तर त्याची तयारी मी आदल्या दिवशी थोडीफार करून ठेवते, म्हणजे भाज्या वगैरे कापून असं. आणि नाश्त्याला जे लागणारं असेल तर ते सुद्धा मी आदल्याच दिवशी भाज्या चॉपिंग वगैरे करायच्या असेल तर ते आदल्या दिवशीच करून ठेवते. फक्त जे आयत्या वेळेला फोडणीला लागणार आहे ते दुसऱ्या दिवशी करते. सर्वात अगोदर मी इथे कुकर लावून घेते. कुकर लावल्यामुळे फटाफट आपल्याला बाकी कामं करता येते, कुकरला बघत राहावं लागत नाही, म्हणून पहिले कुकर लावून देते. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपली भाजी किंवा पोळ्यांची कणिक मळून होऊन जाते. तर बघा, मी आता कुकर लावून घेते आणि गॅसवर ठेवून देते. तर 3 शिट्ट्या होत राहतात तोपर्यंत आपण भाजी फोडणी घालून त्यानंतर मी चपात्याचं पीठ मळते आणि त्यानंतर भाजी एक साईड होत राहते आणि कुकरसुद्धा. अशा प्रकारे नियोजन केल्यामुळे आपला स्वयंपाकही लवकर होतो आणि जास्त वेळही लागत नाही. तर त्यासाठी तर मी अर्धा ते पाऊण तासामध्ये वरण भात भाजी पोळी आणि एखादा नाश्ता एवढं सगळं फटाफट करते. व्यवस्थित नियोजन केलं की जास्त वेळही लागत नाही आणि आपलं कामही वाढत नाही आणि स्वयंपाकही लवकर होतो. तर ज्यांची स्पीड कमी आहे त्यांनी अशा प्रकारे नियोजन केलं तर स्वयंपाकही लवकर होतील आणि आपल्यालासुद्धा वेळ देता येईल. तर मी रोज सकाळी 6 वाजता उठून हे माझं रोजचं रुटीन असतं. तर आता मुलाची शाळा नसल्यामुळे मुलाचा टिफिन नसतो, फक्त मिस्टरांचा टिफिन असतो. तर मी हे सर्व टिफिनला रोज करत असते. तर बघा, मी भेंडी रात्रीच कापून ठेवलेली होती आणि आता मी फोडणीची तयारी करते आहे. तर बघा, मी कांदे 2 घेतलेले आहे आणि टोमॅटोसुद्धा टाकते. टोमॅटोमुळे भाजी चिकट होत नाही आणि चवही छान लागते. तर मी वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करत असते नेहमी. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेते आहे.
तर कांद्याला बुरशी वगैरे असते म्हणून मी स्वच्छ कांदा आधी पण धुतलेला होता आणि आतासुद्धा धुवून घेतलेला आहे. कट कुकर पटकन लावून घेतल्यामुळे भाजीची तयारी इकडे करता येते आणि दुसऱ्या साईडला मी भाजीची तयारी करून घेते. भाजी झाल्याबरोबर लगेच पोळ्या करायला घेते आणि पोळ्या करेपर्यंत कुकरसुद्धा थंड होतो. अशा प्रकारे सकाळचं नियोजन केलं की स्वयंपाकसुद्धा लवकर होतो आणि आपले जास्तीत जास्त पदार्थसुद्धा बनवून तयार होते. सकाळी टिफिनला पालेभाज्या करायच्या असेल तर मी आदल्या दिवशी रात्री पालेभाज्या तोडून ठेवते. फक्त सकाळी त्या धुते, कारण रात्री धुवून ठेवल्या तर त्या खराब होतात त्यासाठी. तर बाकी चवळीच्या शेंगा किंवा गवार अशा प्रकारच्या भाज्या मी त्यासुद्धा रात्रीच तोडून ठेवते. सकाळी आपल्याला सोपी जातं कोणत्याही भाज्या किंवा करायला, नाश्ता करायला. आपण वेळेवर कापायला गेल्या भाज्या वगैरे तर उशीर पण होतो आणि आपला वेळात डबासुद्धा होत नाही. तर त्यासाठी मी आदल्या दिवशीच करून ठेवते. आपल्यालासुद्धा दुसऱ्या दिवशी सोपं जातं सर्व गोष्टी करायला किंवा डबा नाश्ता एकत्र सर्व गोंधळ उडतो. त्यासाठी गोंधळ उडू नये यासाठी मी रात्रीच सर्व नियोजन करून ठेवते. इकडे कुकर लावला की तिकडे भाजी फोडणी द्यायला उशीर लागत नाही, तर दोन्ही गोष्टी फटाफट होऊन जातो. इकडे कुकर आणि भाजी फोडणी दिली की भाजी शिजत राहते आणि कुकर होत राहतो. कुकर लावल्याबरोबर मी कणिक मळायला घेते, पण भेंडीला वेळ लागतो शिजायला म्हणून मी भेंडीची भाजी करून घेतलेली आहे. जर पालेभाज्या वगैरे असतील तर मी पालेभाज्या नंतर करते. 2 ते 3 मिनटं परतायला वेळ लागत नाही त्यासाठी, म्हणून मी भेंडीची भाजी आधी करून घेते आणि त्यानंतरच मी पीठ मळायला घेते. तर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता मी भाजी फोडणी देते. तर इकडे कुकर होत आहे आणि इकडे भाजीसुद्धा फोडणी घालायला घेतलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे नियोजन केलं की फटाफट कामं होतात आणि आपल्याला स्वयंपाक केल्यासारखासुद्धा वाटत नाही. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी जिरे आणि मोहरी टाकते. जिरे मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये मी मिरची आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी टाकते कोणत्याही भाजीमध्ये. जिरे मोहरी टाकल्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याला थोडंसं पाणी होतं त्यामुळे ते तेल उडायला लागलं. त्यानंतर मी इथे मिरची टाकलेली आहे. तर मी भेंडीच्या भाजीमध्ये कधी भेंडीची भाजी मिरचीमध्ये करते तर कधी फक्त लाल मिरची पावडर वापरून करते. तर मी आज दोन्ही टाकणार आहे, कारण या मिरच्या जास्त तिखट नाही त्यासाठी. त्यानंतर मी 2 कांदे कापून घेतले होते, तर कांदेसुद्धा यामध्ये टाकलेले आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे.
मी ही आलं लसूण पेस्टसुद्धा हप्ताभराची बनवून घेते किंवा कधीकधी 2 ते 3 दिवसाचीसुद्धा बनवून ठेवते. आलं लसूण पेस्ट बनवून असली की आपल्याला सोपी जातं भाज्या वगैरे करायला. वेळेवर आपल्याला करायची गरज लागत नाही. तर त्यासाठी कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे. तर टोमॅटो नसेल टाकायचा तर नुसती कांद्यामध्ये सुद्धा परतून भाजी छान होते. तर मी थोडासा टोमॅटो घालते कारण त्यामुळे भाजी चिकट होत नाही किंवा कधीकधी थोडासा लिंबाचा रस घालते, त्यामुळे सुद्धा भाजी चिकट होत नाही. तर खूप छान अशी मोकळी मोकळी भाजी होते. तर टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते. कधीकधी मी थोडीशी भेंडी तेलात परतून नंतर त्याला भाजी फोडणीला घालते. तर आज मी साध्या पद्धतीने भाजी केलेली आहे, तर त्या पद्धतीने सुद्धा भेंडीची भाजी छान लागते. तर मी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी ट्राय करत असते, एकाच पद्धतीने भेंडीची भाजी करत नाही. तर अशा प्रकारे केली तर भेंडी कुरकुरी आणि छान अशी भाजी होते. त्यानंतर मी मीठ टाकून घेणार आहे. तर बघू शकता अजिबात चिकट आपली भाजी होत नाही आहे. की आपली भाजी होईपर्यंत आता मी कणिक मळून घेणार आहे. तर मी इथे एका परातीमध्ये जेवढी लागते तेवढी आपली कणिक घेणार आहे आणि मी सर्व एकाच वेळेला पोळ्या करून घेते सर्वांसाठी. तर आम्ही तिघंच असतो, त्यामुळे या दोघांचा टिफिन असतो, तर मी एकटीच असते, त्यामुळे मी सर्व चपात्या एकदाच करून घेते. कणिक मळून 10 ते 15 मिनटं तशीच ठेवून द्यायची आहे. तर त्यामुळे काय होतं, चपात्या छान होते आणि मस्त फुलतातसुद्धा. तर त्यासाठी तर तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही 5 ते 10 मिनटंसुद्धा छान तेल लावून मळून घेतली की छान चपात्या होतात. तर बघा अशा प्रकारे आणि मळूनसुद्धा घेणार आहे व्यवस्थित मी. तोपर्यंत आपण भाजी चेक करू एकदा. तर बघा भाजी शिजलेली आहे. बघा अजिबात चिकट अशी भाजी झालेली नाही, तर एकदम छान झालेली आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर आता भाजी आपली तयार झालेली आहे. कणिकसुद्धा मळून तयार आहे. तर आता मी इथे कुकर थंड झालेला आहे, तर कुकर खोलून घेते आणि वरण पातळ करून उकळी यायला ठेवते. तर वरणामध्ये मी हळद टाकलेली होती आधीच, तर फक्त आता मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ आणि पाणी टाकून उकळी येण्यासाठी ठेवते. वरण चांगलं 5 ते 10 मिनटं उकळू द्यायचं, तेव्हाच छान चव लागते. तर थोडंसं पातळ करून घेते आणि छान उकळी येईपर्यंत घट्टसर होतं.
वरण भात भाजी पोळी डब्यावर दिल्यामुळे पोटसुद्धा भरतं आणि कोरडं कोरडं लागत नाही. त्यासाठी मी सर्व जेवणच टिफिनवर देते. तर वरणामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि वरण एक साईडला ठेवून दिलेलं आहे उकळी येण्यासाठी. तर आता मी इथे पोळ्या करायला घेते आहे. तर कणिक छान मळून घेतलेली होती आणि आता थोडंसं याला तेल लावून घेते, जेणेकरून ही हाताला चिकटणार नाही आणि कणिकसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होईल. तर त्यासाठी मी इथे रोज पराठेच करते. तर एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि पोळीला आता लावून घेणार आहे. तर तुमची स्पीड असेल त्यानुसार तुम्ही पोळ्या करू शकता. तर मी इथे रोज डब्याला त्रिकोणी पोळ्या करते. फटाफट 3 ते 4 पोळ्या टाकायला वेळ लागत नाही. तर पण मी सर्वच एकत्रच टाकून घेते. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये कणिक लवकर मळल्या जाते. तर मी इथे फूड प्रोसेसरपेक्षा हाताने मळायला वेळ लागत नाही आणि फटाफट होतं. तुम्हाला जर सवय असेल तर हाताने पटापट फूड प्रोसेसरपेक्षा लवकर मळून तयार होते. ज्यांची पोळ्या करण्याची स्पीड कमी आहे त्यांनी अशा प्रकारे कणकेच्या उंड्याला तेल लावून त्रिकोणी करून ठेवायच्या, जेणेकरून फटाफट आपल्याला लाटता येईल यासाठी. तर मला सवय आहे त्यामुळे मी एक एक करते आणि व्हिडिओच्या नादामध्ये दुसरी चपाती लाटायची राहून जात आहे, तर त्यासाठी तुम्ही समजू शकता. तर दोन्ही एकत्र करायला गेलं की अशी घाई होते. तर बघा इथे मी फटाफट पोळ्या लाटून घेते. कणिक व्यवस्थित मळल्यामुळे पोळ्या पण छान होतात मऊसूत. तर पोळी झाल्यानंतर मी डायरेक्ट डब्यात ठेवत नाही. हे छिद्राची जी गाळणी आहे, आपण पोहे गाळायला जे घेतो, तर त्या गाळणीमध्ये पोळ्या ठेवते, जेणेकरून याची वाफ जाईल आणि पोळ्या आपल्या ओलसर लागणार नाही. त्यासाठी पोळपाटाच्या खाली अशा प्रकारे कपडा ठेवल्यामुळे गॅस ओट्यावर पसारा होत नाही आणि आपलं कामसुद्धा हलकं होतं. तर त्यासाठी मी इथे नेहमी कपडा किंवा पेपर ठेवते. पेपर नसेल तर मग कपडा वापरते. तर बघा, तर ही जी सांडलेली कणिक आहे ते आपल्याला लगेच डस्टबिनमध्ये टाकता येते. तर त्यासाठी मी पेपर किंवा कपडा पोळपाटाच्या खाली नेहमी टाकते. तर आता माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे. तर आता मी डबा भरण्याची तयारी करते.
तर मी डबासुद्धा रात्रीच धुवून व्यवस्थित सुकून घेते, म्हणजे सकाळी घाई होत नाही. तर काचेचा असल्यामुळे मी या बॅगमध्येच भरून ठेवते, इकडे तिकडे ठेवत नाही. आता मी डबा भरायला घेते. तर डबा भरताना मी यामध्ये भाजी भात वगैरे टाकल्यानंतर थोडंसं गरम असतं तर लगेचच मी त्याला झाकण लावत नाही, थोडी वाफ जाऊ देते 2 ते 3 मिनटं. फॅन चालू करते आणि फॅनखाली ठेवते. एकदम गरम डब्यामध्ये भरलं की खराब होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी. आणि मी वरण जे आहे ते थोडं भातावरच टाकते, वरण असं सेपरेट देत नाही, कधीतरी देते पण जास्त मी भातावरच टाकून देते. भातासोबतच कोरडं खाल्लं जात नाही, तर त्यासाठी पोळ्या मी या पेपरमध्ये रॅप करून देते. तर या पोळ्या छान मऊ राहतात जशाच्या तशा, तर त्यासाठी. आणि थोडंसं सॅलडसुद्धा देते. कधी कधी या सॅलडमध्ये व्हरायटी असते, तर कधी सॅलड देते, तर कधी फ्रूट, तर कधी स्प्राऊट, किंवा ज्या प्रकारे भाजी असेल त्या प्रकारे मी सॅलड किंवा फ्रूट असं कॉम्बिनेशन देते. किंवा कधी काहीच नजर नसेल तर त्यामध्ये घरी तळलेले चिप्स वगैरे असं थोडंसं वेगळं तर काहीतरी चटपटीत देते. तर बघा अशा प्रकारे माझा डबा भरून तयार आहे. तर हे माझं रुटीन कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.